जय भीम, नमो बुद्धाय. मी Dharmasheel Wankhede, the playbook YD Buddha Global social media प्लॅटफॉर्मचा संचालक आहे. आज आपण इथं भीमा कोरेगाव विजयस्तंभावर आलेला आहोत. इथं शैक्षणिक सहल आलेली आहे. शिक्षकवृंद आणि विद्यार्थी विद्यार्थिनी शैक्षणिक सहल ऐतिहासिक स्थळी सरांनी त्यांना आणलेला आहे. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपला परिचय सांगा.
मी श्री विनोद खिल्लारे, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, पिंपळी धामणगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना येथून आम्ही आज शैक्षणिक सहल घेऊन विद्येचं माहेरघर असणाऱ्या आणि ऐतिहासिक वारसा लाभणाऱ्या शहरामध्ये अर्थातच पुणे या ठिकाणी आम्ही सकाळपासनं भेटी देत आहोत. तर सर्वप्रथम आम्ही ऐतिहासिक स्थळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी असणारा शिवनेरी किल्ल्याला भेट दिली. त्यानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची असणारी समाधी या ठिकाणी पण आम्ही नतमस्तक होऊन आलेलो आहोत. आणि त्यानंतर या ठिकाणी आलेलो आहोत म्हणजेच विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आणि येथील इतिहास या विद्यार्थ्यांना माहिती व्हावा या अनुषंगाने आम्ही आज या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. एक 1818 सालची एक गोष्ट आहे, म्हणजेच इंग्रज आणि पेशवे यांच्यामधली जे काही युद्ध झालेलं आहे आणि या युद्धाच्या मागचे काही गोष्टी आहेत. युद्ध जर करायचं म्हटलं तर भलं मोठं सैन्य लागतं. मग सैन्य हे इंग्रजांना पण पाहिजे होतं आणि पेशव्यांना पण पाहिजे होतं. मग सैन्य कुठून आणायचं? तर एक महार जातीचा जो समुदाय होता त्यांच्याकडे काही बलाढ्य असे शूरवीर काही व्यक्ती होते. मग त्या दोघांचीही नजर, पेशव्यांची आणि इंग्रजांची पण नजर त्यांच्यावरती होती. पेशवे सुद्धा त्यांच्याकडे गेले की तुम्ही आमच्या सोबत या आणि इंग्रजांच्या विरुद्ध तुम्ही लढा. तर त्यावेळेला जे महार व्यक्ती होते त्या काळचे, तर ते म्हणले ठीक आहे, आम्ही इंग्रजांच्या विरुद्ध तुमच्या बाजूने लढू, पण त्या बदल्यात तुम्ही आम्हाला जे स्वातंत्र्य देणार आहात ते द्याल का? जे की गळ्यामध्ये मडकं आणि पाठीला झाडू आहे हे आमचं काढणार का? तर त्यावेळा पेशव्यांनी साफ नकार दिला की तुमची जागा तीच आहे आणि तुमच्याकडं जे बळ आहे म्हणून काय झालं, तुम्ही आमच्या सोबत जरी लढलात इंग्रजांच्या विरुद्ध तरीही आम्ही तुम्हाला ते तुमचं स्वातंत्र्य बहाल करणार नाहीत. मग महार बटालियनमध्ये शूरवीर असे सैन्य होतं. मग लगेच ते इंग्रजांना भेटले, इंग्रज स्वतःहून त्यांना भेटले की तुम्ही पेशव्यांच्या विरोधामध्ये आमच्या बाजूने लढणार का? त्यावेळेला तशीच आट त्या व्यक्तींनी घातली की आम्ही लढू आणि निश्चित 100% या पेशव्यांना हरवून दाखवू, हा आमचा शब्द आहे. कारण ते बलाढ्य असे शूरवीर व्यक्ती होते. एक एक व्यक्ती हा 5-5, 10-10 व्यक्तीला न ऐकणारा होता. तर मग ही पेशव्यांच्या, सॉरी, इंग्रजांच्या लक्षामध्ये आलं की जर आपल्याला पेशव्यांना जर हरवायचं असेल तर हे निश्चितच हे जे लोक आहेत हे लोक आपल्या मदतीला येतात. मग त्यांनी एक काम केलं. हे जे महार व्यक्ती होते त्यांनी इंग्रजांना सांगितलं, आम्हाला तुम्ही स्वातंत्र्य देणार आहात का? आमच्या गळ्यामधलं मडकं आणि पाठीला जो बांधलेला झाडू आहे याच्यामधनं तुम्ही मुक्त करणार आहात का, जर आम्ही तुम्हाला ही लढाई जिंकून दिली तर? त्यावेळेला त्यांचा करार झाला महार आणि यांच्यामध्ये, इंग्रजांमध्ये. तर त्यांनी होकार दिला इंग्रजांनी. आणि मग इंग्रजांनी या महार व्यक्ती जे होते, शूरवीर बलाढ्य होते, यांची मोठी फौज तयार केली. त्यांना चांगल्या पद्धतीचं सैन्यामध्ये कसं लढल्या जातं त्यांचं त्यांनी ट्रेनिंग दिलं आणि सोबत घेऊन लढाईला गेले आणि याच पेशव्यांना इथंशी अडवलं आणि ही लढाई समाप्त झाली आणि इंग्रज इथं जिंकले आणि पेशव्यांचा नायनाट झाला. आणि नंतर मग जे महार व्यक्ती होते त्यांना स्वातंत्र्य बहाल करण्यात आलं. आणि ही जी इतिहासामध्ये अतिशय सर्वात मोठी लढाई आहे आणि या लढाईचा महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने इतिहासाचा अभ्यास केला आणि दरवर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी 1 डिसेंबरला येत होते. आणि मग ही परंपरा चालू राहिली. समाजामध्ये पूर्ण जाणीव झाली की हा विजयस्तंभ कशाच्या संदर्भामध्ये उभारण्यात आलेला आहे. म्हणून दरवर्षी जर आपण जर इतिहासामध्ये जर बघितलं किंवा याही 2026 चा इतिहास जर बघितला तर 1 डिसेंबरला, सॉरी, 1 जानेवारीला लाखोच्या संख्येनं जनसमुदाय या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतो.
1 जानेवारी.
आणि विद्यार्थ्यांना हीच जाणीव व्हावी, हा इतिहास काय आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये समाज का एकत्र येतो, विद्यार्थ्यांना याची जाणीव व्हावी, माहिती व्हावी, या अनुषंगाने आम्ही या सहलीच्या माध्यमातून विद्यार्थ्याला या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे. आमच्यासोबत विद्यार्थी आहेत, शाळेचे सर्व शिक्षक आहेत, आमचे मुख्याध्यापक आहेत आणि मग आम्ही या आज विजयस्तंभाला भेट दिलेली आहे, अभिवादन केलेलं आहे. कुठेतरी इतिहासाला उजाळा मिळालेला आहे. आमच्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्याच्या ज्ञानामध्ये सुद्धा या इतिहासाविषयी भर पडलेली आहे. बस, जय भीम, थांबतो.
सर, आपण विद्यार्थ्यांना आपले जे महापुरुष आहेत, आपले बहुजन समाजातील जे महापुरुष आहेत, ते प्रत्येक जे प्रेक्षणीय स्थळ आहेत, जे आपले ऐतिहासिक स्थळ आहेत आपल्या बहुजनांचे, ते सर्व सर्व स्थळ तुम्ही भेट करून त्यांना दिलेले आहे की कारण आपला जो इतिहास आहे, हा इतिहास जो आपला बहुजनांचा इतिहास आहे, हा विद्यार्थ्यांना कळावा, हा त्याच्या मागचा उद्देश असेल.
हो हो हो
तर आपण सध्या इथं भीमा कोरेगाव विजयस्तंभावर त्यांना आणलेलं आहे. तर या जे विजयस्तंभाला इथं जी लढाई झाली होती 1818 साली, पेशवे विरुद्ध बहुजन आपलं जे सैनिक होतं त्याच्यामध्ये इंग्रजाच्या म्हणजे ब्रिटिश सैन्य होतं भारतामध्ये त्यावेळेस, त्यांच्या बाजूने आपले बहुजन समाजातील हे शूर सैनिक लढले होते आणि पेशव्यामध्ये आणि आपल्या बहुजन समाजातील हे जी महार बटालियन होती बहुजन समाजातील हे युद्ध झालं होतं. तर या युद्धाचा काय आदर्श समाजाने आणि विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे सर?
नक्कीच सर, ही जी लढाई होती एक सन्मानाची लढाई होती. आणि सर, सरांनी तुम्ही जे सांगितलं की बहुजनांचा इतिहास हा पुढे यावा सर, त्याच अनुषंगाने आम्ही कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यापूर्वीच आम्ही भेटले, हे बहुजनांचे राजे होते सर. तेच विद्यार्थ्यांना तोही इतिहास रियालिटी जाऊन छत्रपती शिवाजी महाराज कसे घडले, तिथं त्यांचे पावलं त्या किल्ल्यावरती कसे रुजलेले आहेत, ते कसे त्या भिंतीला धरून उभे राहिलेले आहेत, हा इतिहास विद्यार्थ्यांना सांगितलेला आहे आम्ही. आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा सुद्धा इतिहास सांगितलेला आहे की त्यांची समाधी कशा पद्धतीने शोधून काढलेली आहे, कुठे आहे, काय आहे. आणि याच अनुषंगाने सर इथे पण हा जो महार बटालियनचा जो 500 महारांनी 2500 पेशव्यांना कशा पद्धतीने सर हरवलेला आहे, हा 28,000 कसा हरवलेला आहे यांना, ते सुद्धा विद्यार्थ्यांना सांगण्यासाठीच आणलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात सर जे काही समजा इतिहास समाजापुढे नाही आलेला आहे, निश्चितच विद्यार्थी आता संशोधक बनलेले आहेत सर, आणि तो निश्चितच भेट देणार आणि एक चांगली अभिमानाची गोष्ट आहे सर.
धन्यवाद sir.
Okay sir, welcome.